तर मी आता आहे ना तुम्हाला आहे ना सांबारचा मसाला कसा करायचा तो दाखवते. तर आता इथं ओलं खोबरं, तर आता चटणीसाठी मी इथं खोबरं घेतलं आहे थोडंसं. नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना, आज नाश्त्याचा मेनू काय आहे तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटली होती, आज आहे ना नाश्त्यासाठी खूप छान असं काही बनवणार आहे मी. तर रुचिकाला आहे ना मी डब्याला ऑलरेडी दिलेला आहे. सुरुवातीला आहे ना सकाळी घाई घाई झाली त्याच्यामुळे काही शूट नाही केलं मी. आणि आज पहिल्यांदा आहे ना आंघोळ न करता मी केलेला आहे आज स्वयंपाक, पण ठीक आहे. तर आज तिला डब्याला मी दिलेला आहे इडली आणि चटणी. मस्त असं झालंय आज सकाळी सकाळी. तर आता सांबार बनवायचं राहिलंय. सांबार मी कसं बनवते ते पण दाखवते. मागे एकदा शेअर केलेली मी रेसिपी, तरी पण आता पण परत एकदा आहे ना मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण सुरुवातीला आता आहे ना पूजा वगैरे करून घेते मी. आणि चला, हे बघा तिला आहे ना छान अशा आहे मस्त आहे ना सकाळी सकाळीच इडल्या करून दिल्या होत्या मस्त अशा सॉफ्ट. आणि त्याचनंतर तिथे चटणी बनवून दिलेली होती, म्हणजे असते ना साऊथ त्या टाईप करून दिलेली आहे. म्हणजे याच्यात कोथिंबीर वगैरे असं काहीच नाही. चटणी तर आता काही पुरणार नाही ही, मला परत करायचीच आहे. तर चटणी पण मी कशी बनवते ते पण शेअर करते मी तुमच्याबरोबर. आता इथे ना मी सांबारसाठी ना दोन्ही डाळी घेतल्या, म्हणजे मुगाची डाळ आणि तुरीची डाळ, तर अशी धुवून घेतलेली आहे. तर आता आहे ना ह्या डाळी ना शिजून घेणार आहे मी. जर तुम्हाला जर वाटलं ना डायरेक्ट याच्यात भाज्या टाकून उकडून घ्यायच्या तर त्या पण तुम्ही करू शकतायत. पहिले ना डाळ उकडून घेणार आणि त्याच्या भाज्या आहेत ना आता म्हणजे शेवगाच्या शेंगा, परत लाल भोपळा नाही घेणार आहे मी, दुधी भोपळा आणि वांगी, म्हणजे वांगी म्हणजे एक दोन वांगी छोटीशी ती घेणार आहे. पण ती ना थोडीशी ना साईडला वाफून घेणार आणि मग सांबारमध्ये टाकणार आहे. डायरेक्ट नाही टाकणार, कारण शेवग्याच्या शेंगा ना खूपच अशा आहे ना म्हणजे गळून जातात अशा, त्याच्यामुळे. चला आता वरण लावते आणि मसाला मी कसा तयार करते ते दाखवते. तर हे बघा मी भाज्या आहे ना म्हणजे तुम्हाला म्हटली शेवग्याच्या शेंगा, भोपळा आणि वांगे, तर असं आहे ना आता उकडायला ठेवलं, थोडंसं मीठ टाकलंय, एक दोन ते तीन मिनटं उकडून घेणार आहे मी. तर मी आता आहे ना तुम्हाला आहे ना सांबारचा मसाला कसा करायचा तो दाखवते. तर आता इथं ओलं खोबरं घेणार आहे मी थोडंसं, आणि त्याचनंतर आहे ना सांबार मसाला. आता सांबार मसाला इथं आवडीनुसार घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याचनंतर लाल मिरची पावडर, तर आता इथे मी ना दोन चमचे घेणार आहे. त्याचनंतर मीठ, आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये ना चिंचेचं कोळ आणि छानपैकी आपल्याला आहे ना मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे हे. तर हे बघा, या पद्धतीने ना तो मसाला रेडी होतो. कलर बघू शकता किती भारी आला आहे तो. छान असा बारीक करून घेतला. थोडंसं पाणी पण टाकलं आहे मी त्याच्यामध्ये. तर आता कुकर गार होतोय तोपर्यंत चटणी पण कशी करते ते पण दाखवते. तर आता चटणीसाठी मी तर खोबरं घेतलं आहे, थोडंसं आलं आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला आहे ना ह्या डाळी घालायच्या आहे. कोथिंबीर नाही घालणार आहे मी, डाळी. आणि त्याच्यानंतर नंतर आपल्याला हिरव्या मिरच्या एवढं घालून आता याच्यामध्ये ना मीठ आणि छानपैकी बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, इथे ना मी ना छान अशी बारीक करून घेतली आहे आणि वाटीत काढलेलं आहे. त्याच्यानंतर आता इकडे ना आहे थोडाफार पसारा झाला आहे आज खूपच. तेल तापवायला ठेवलं आहे, आपल्याला फोडणी द्यायची आहे. घाई घाई झाली आज आहे. चला यांना पण नाश्ता द्यायचा आहे. आणि हे बघा, हे बघा, हा उठून आंघोळ वगैरे झालेली त्याची, मंदिरात पण जाऊन आला त्याच्या बाबांबरोबर. चला, आणि गरम बघू शकता तुम्ही. चला आता फोडणी देते. कुकर पण गार झालेला आहे, ते पण म्हणजे सांबारला पण मी फोडणी कशी देते ते पण दाखवते. तर तेल छान तापले, मी बाहेर म्हणजे खालीच हे केलं आहे. त्यात आता मोहरी आणि मिरच्या आणि त्याचनंतर त्याच्यानंतर कढीपत्ता, बस एवढंच फोडणीला आणि हे जाणार चटणीमध्ये. तर छान मिक्स करू आणि इथे आपली चटणी तयार आहे, साऊथ इंडियन स्टाईल. एक नंबर लागते जर ह्या पद्धतीने केली चटणी तर. डाळ ना मी छान अशी घोटून घेतली आहे आणि हे जे उकडलेल्या भाज्या आहे ना ह्या याच्यात घालते मी आता. मिक्स करून घेते आणि इकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे. तर हा जो मसाला आहे ना हा मी त्याच्यात घालणार आहे, पण सुरुवातीला मी हे जे कढीपत्ता आहे तो घालणार आहे. तेल तापलंय का नाही? हां, तेल छान तापलंय.
आणि थोडीशी ना मोहरी आणि आता हा जो मसाला आहे तो छान आहे ना होऊन देऊया हा मसाला. त्याच्यानंतर इकडे इडली पण लावली आहे मी. तर हे बघा मसाला आहे ना छान झालेला आहे आपला. आता मी याच्यामध्ये घालणार आहे वरण. आणि थोडंसं आहे ना पाणी. थोडंसं आहे ना मी अजून पाणी घालते, खूप घट्टही नको आहे ना आणि जास्त पातळही नको. परफेक्ट झालेला आहे. आता होऊन देते मी. काय नाही, छानपैकी ना उकळून देणार आहे मी. आणि चिंचेचा गोळ थोडंसं आहे ना वाटलं तर टाकायचं, नाहीतर खूप छान लागतं ह्या पद्धतीने जर सांबार बनवलं. चला आता आहे ना उकळून देते आणि मग मस्तपैकी यांना देते आणि आपल्यापैकी ना उकळून देते मी वरणाला. आणि त्याच्यानंतर आता आपण बघूया आजच्या नाश्त्याच्या ताटामध्ये काय काय आहे. हम्म, छान झालेत. हं, मस्तपैकी वरण पण उकळून झालेलं, सांबार पण इथे ना उकळून झालेलं आहे. काय बोलली मी? नाश्त्याच्या ताटामध्ये आहे इडली, सांबार आणि चटणी. असा मस्तपैकी आजचा मेनू आहे. इथे ना आदित्यचं पण ताट मी रेडी केलं आहे. तर चला आता या दोघांना देते मी. श्रीपाद पण उठलाय, श्रीपादचं पण आवरलेलं आहे. आता श्रीपादला पण देते. ठीक आहे, बाबांना देता येईल तुला? नाही देता येईल, ठीक आहे थांब मी देते. चला आता आहे ना पहिले यांना देते आणि मग बोलते.